कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जन करुणी मूर्ती ठसावे अंतरी श्रीहरीचे, ऐसे कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
संतांच्या घरची ऐसी कीर्तन संतांच्या घरची घरची.
मर्यादा आहे. मौली, ही कीर्तनाची मर्यादा आहे. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. इथं वैराग्य सांगायचं आहे आणि तेही प्रेमाने, आणि सगुण रूपापर्यंत घेऊन जीवाला जायचं आहे तर निर्गुण तत्वापर्यंत पोहोचणार आहे जीव. कारण निर्गुणी पावलो सगुणी भजता विकल्प धरिता जीवा जडे. नाथ बाबा सांगतायत हरिपाठातून, फक्त बाकीचं बोलू नये, इथे फक्त वैराग्याच्या सगुण चरित्राचं गायन करायचं आहे. कारण देव तो देव सुद्धा म्हणत आहे, माझे भक्त गाते जेथे नारदामी उभा तेथे. जिथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा. मग त्याच्याशिवाय त्याच्या अनंत रूपाचं वर्णन करायचं आहे, त्याच्या संतांचं वर्णन करायचं आहे, बाकीचं बोलायला चालत नाही. कीर्तनात दोष लागू शकतो म्हणून बाकीचं बोलू नये. या ठिकाणी त्यांचं कथा सांगावी, त्यांचं चरित्र सांगावं. आणि मग देव म्हणतो, तेही प्राणा परवते आवडती मज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. अरे बाबा, माझ्या भक्तांचं चरित्र जे गायन करतात ते सुद्धा मला आवडतात. प्राणाहून प्रिय आहे देवाहून देवाला. म्हणून संतांचं वर्णन करा किंवा देवाचं वर्णन करा, बाकीच्या गोष्टी इथं सांगू नका. इथे दंडक आहे, कीर्तनाची मर्यादा आहे. अशा मर्यादेत जर कीर्तनकारांनी कीर्तन केलं तर ते कीर्तन आहे, ते हरी कीर्तन आहे. नाहीतर मग एखादी सभा ठरू शकते, त्या सभेमध्ये हरिभक्त बसत नाही. बाकीच्या सभेमध्ये चालतं, पण या ठिकाणी प्रेम भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत, रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत. या ठिकाणी हरिदास नाचतायत म्हणून म्हणतायत, नाचू कीर्तनाचे रंग, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे. कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगे, कीर्तनाचे रंगे, नाचो कीर्तनाचे रंगे. कीर्तनामधून प्रत्येकाच्या अंतकरणात ज्ञानाचा दिवा लावायचा आहे. जसं ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए जो दीन दुखी उनको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. या ठिकाणी ज्योतीला ज्योत लावायची आहे आणि त्यापुढे आकाश सुद्धा ठेंगणं पडणार आहे. ज्योतीला मिळाली ज्योत त्याचा झाला प्रकाश, ज्योतीला मिळाली ज्योत त्याचा झाला प्रकाश, आणि या संतांच्या ज्ञानापुढे ठेंगणे पडले आकाश, ठेंगणे पडले आकाश. कारण आपण काहीच करत नाहीये माऊली, ते संत करत आहेत. संत का? मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. पुढे म्हणतायत, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. वाह, एकदा टाळ्या नाही होणार मृदंगाचार्यांसाठी. अतिशय सुंदर साथ करतायत म्हणून आवडीने कीर्तन सुंदर होत आहे. माऊली, या भगवंताची कृपा आहे, आपण काही नाही करू शकत. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. सर्व साध्य आपोआप साधल्या जातात. फक्त मुखाने शिवनाम घेतलं ना तर त्या संतांना ते माहिती आहे. अवलिया बाबासारख्या संतांना हे माहिती आहे. देवाचं शिवनाम, मग ते एका तत्वाचं कोणत्याही तत्व एक आहे. ज्ञानबाची मेख एक आहे, त्याला अनेक बैल बांधू द्या, मेख एकच आहे. मेख म्हणजे मेढ, ती मेढ म्हणजे निर्गुण निराकार परमात्मा. त्याच्या अनंत नाम असू द्या, त्याच्या कोणत्याही एका नामाचा जप करा तरी सुद्धा आपल्याला आपलं ध्येय म्हणजे मोक्ष प्राप्ती होणार आहे. मग काही भिण्याची गरज नाही. फक्त वाचेने शिवनाम जर घेतलं तर आपल्याला कशाची कमी राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगताय.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, नाम वाचे वदता शिवनाम, शिवनाम वाचे वदता शिवनाम.
शिवनाम वाचे वदता शिवनाम, शिवनाम वाचे वदता शिवनाम.
दयान बाधी क्रोध काम, दयान बाधी क्रोध काम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
दयान माझे क्रोध काम, दयान माझे क्रोध काम, शिवनाम वाचे शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, दयान बाधी क्रोध काम, दयान बाधी क्रोध काम,
वाह, टाळ्या. एवढी सुंदर चाल म्हणली, आपण टाळ्या नाही वाजवणार. ही अशी दाद जी टाळ्याची दिली जाते त्यावेळेला स्फूर्ती येत असते माऊली गायकांच्या हृदयामध्ये. कारण गायन वादन हे कीर्तन काय सोपं काम नाहीये. भक्ती ते कठीण, सुळावरील पोळी, निवडे तो बळी, विरळा शूर. विरळे आणि शूर ते वेगळे असतात. कारण या ठिकाणी धनी घेणारा शहाणा आहे, बाकीच्या ठिकाणी कोणी काहीही करत असेल ते व्यर्थ आहे, पण ही भक्ती व्यर्थ जाणार नाही. याने सहज धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ साधल्या जातील. तुम्ही म्हणाल ताई हरिभक्तीने साधल्या जातील, पण जे हरिभक्तीच करत नाहीत त्यांचं साधल्या जाईल का? तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. एक पारधी होता आणि तो जाळं घेऊन ते फाशी घेऊन चालला, फाशी पारधी, आणि आता त्याच्या कमरेला नळा बांधलेला आहे, तो चाललेला आहे. एक शिवालय लागलं आणि शिवरात्रीचा दिवस आहे. शिवरात्रीच्या दिवसाचं एक महत्व आहे. शिवरात्रीचे दिवसाचे चार प्रहर आणि रात्रीचे चार प्रहर असे आठ प्रहर जप जर केला तर वेगळा वेगळा जप असतो एका एका प्रहराचा. आता तुम्ही म्हणाल प्रहर म्हणजे काय, तर प्रहर सांगते तुम्हाला. सकाळी सहा ते नऊ एक प्रहर, नऊ ते बारा दोन प्रहर, बारा ते तीन तीन प्रहर, तीन ते सहा चार प्रहर, आणि पुन्हा सहा पासून संध्याकाळ होते. आता संध्याकाळचे प्रहर सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सहा सकाळचे. तर असे चार प्रहराचे हे आठ जप आहेत. त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, सर्व महादेवाच्या मंदिरामध्ये शिवनामाचा घोष करत होते. हर हर महादेव, हर हर महादेव, शिव हर हर महादेव तो नाम घेत होते. आणि यानं ते पाहिलं आणि पोट उपाशी असलं ना तर जप जरा जास्त होतो, म्हणून उपासाची परंपरा आहे आपल्या संप्रदायामध्ये. उपाशी पोटाने जप होतो आणि भरलेल्या पोटाने आळस येतो, आळस. आणि उपासाची मर्यादा आहे ढेकर येईपर्यंत खायचं नाही. पण आपण असं ठरवलेलं आहे बकरासारखा कर पण एकादस धर. एवढं खातो आपण की जेवताना एवढं खात नाही एवढं उपवासाला खातो माऊली. आज आता आपण सर्वांच्या घरी पाहिलं, तुम्ही म्हणाल ताई तुम्ही सुद्धा खाल्लं. चार पाच जण त्या ठिकाणी होते. आता दिल्यावर खास लागते आम्हाला का, तर आता हे अपमान अन्नाचाही करता येत नाही, त्या फळांचाही अपमान करता येत नाही. एवढं पोटभर खाल्लं आणि आता या पारध्याच्या पोटात काहीच नाहीये आणि आता जप करत आहे, शिव हर हर महादेव, शिव हर हर महादेव. गेला एका बेलीच्या झाडावरती गेला, फासे टाकले आणि आता तिथे वाट पाहत बसत आहे, पण फासा दिसत नाहीये. एखादं श्वापद तिकून येताना मला दिसलं पाहिजे म्हणून बेलाचे पानं तोडत आहे, खाली टाकत आहे. खाली पुरातन शिवलिंग आहे आणि जिभीने टवाळकी करत आहे. काय त्या मंदिरात लोक ओरडत होते, शिव हर हर महादेव, शिव हर हर महादेव, शिव हर हर महादेव. असं करत असताना त्याने ते बेलीचे पानं तोडून टाकले आणि झोपू झोपू असा त्या खांटीवर पाहत होता. त्यावेळेला जो कमरेला नळा बांधलेला होता त्यातलं पाणी खाली सांडलं आणि आता ओंजूळभर पाणी आणि लाखोळी बेलाची वाहिल्या गेली. आणि जो तो तोंडाने बडबड करत होता, शिव हर हर महादेव, शिव हर हर महादेव, तर त्यांनी त्याला चारही मोक्ष प्राप्त झाले. चार मोक्ष कसे? तर त्याचा फासा जो होता तो तीन हरणी आणि एक हरण यांच्या पायात अटकला आणि हरण उलटे झाले, झाडाला लटकले. ते हरण बोलत आहेत, ते हरण बोलत आहे, बाबा मला सोड, आम्हाला कोणी नाही रे, आमचे लेकरं घरी आहेत. ती हरणी बोलत आहे, अरे बाबा सोड, माझे ताने पिले घरी आहेत, माझे पाडसं घरी आहेत, मला घरी जाऊ दे. त्यावेळेला तो हरणाला बोलत असताना तो पारधी म्हटला, का रे तुम्हाला माणसाच्या वाणीत बोलता येतं आणि तुम्ही असं का बोलता, आणि तुम्ही माझे शिकार आहात, माझे लेकरं बाळ घरी उपाशी आहेत, मला घरी जायचं आहे तुम्हाला घेऊन. त्यावेळेला सांगितलं, ती हरणी म्हणत आहे, बाबा तिघी जणी आम्ही पतिव्रत आहोत, आमच्या पतीला मारू नको, आम्ही वापस येतो, एकदा सोड, फक्त घरी जाऊ दे आणि घरी आल्यानंतर आम्ही तुला आमचा जीव दान देतो, तू आमचा वध करू शकतो, पण आम्हाला एकदा घरी जाऊ दे. पारधी ऐकत नाहीये. त्यावेळेला धावा करतायत हरणी, हरणी म्हणत आहे, धाव धाव रे शंकरा कोणी नाही रे आम्हाला, धाव धाव रे शंकरा कोणी नाही रे आम्हाला, रे शंकरा कोणी नाही रे आम्हाला, धाव धाव रे शंकरा कोणी नाही रे आम्हाला, या कठीण समयाला कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला, या कठीण समयाला.
कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला.
कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला.
आमचे बंधन तोडण्याला कोणी नाही रे आम्हाला, कोणी नाही रे आम्हाला. धाव धाव रे शंकरा, कोणी नाही रे आम्हाला. असं म्हणतायत, त्या शंकराचा धावा करतायत. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, त्याचं विश्वंभराचं नाव आहे, तो काशी विश्वनाथाला बोलवत आहेत. देवा ये रे, आम्हाला तुझ्याशिवाय कोणी नाहीये. एकदा या पारध्याला विश्वास दे, त्यानंतर आम्ही परत येऊ. त्यावेळेला विश्वासरूपी महादेव त्याच्या हृदयात जागी झाला. बघा, आपण ज्या वेळेला संतांवरती, संत वाक्यावरती विश्वास ठेवतो, तो विश्वासरूपी महादेव आपल्या हृदयामध्ये जागी होतो. आणि श्रद्धारूपी पार्वती आपल्या बुद्धीमध्ये ज्या वेळेला जागी होते त्यावेळेला चारी पुरुषार्थ साधले जातात. माऊली, त्या पारध्यांनी तिला विचारलं, काय विश्वास आहे की तू वापस येशील? त्या हरणी बोलतायत, आमचे लेकरं घरी आहेत, आम्ही आमच्या लेकराला पाना पाजून ताबडतोब येतो रे बाबा. तुला जर वाटत असेल की आम्ही येणार नाही तर चंद्र सूर्य उद्या उगवणार नाहीत. आमचा विश्वास घे, चंद्र सूर्याची शपथ घेऊन सांगतो. नित्य नियमानं जे चंद्र सूर्य पृथ्वीवरती उगम पावत असतात ते पावणार नाहीत. आम्ही त्यांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, आम्हाला सोड. पारध्याला विश्वास आला आणि आता सोडलं सोडलं. हरण्या घरी गेल्या आणि आपल्या बाळांना दूध पाजत आहेत. त्यावेळेला बाळाला दूध कडू लागत आहे हो. बाळ विचारत आहे, आई काय संकट आहे तुला? मला दूध कडू लागत आहे ग. त्यावेळेला अश्रू आले त्या नयनाला, हरणी बोले त्या पाडसाला, बाबा संकट आले मला, हे शेवटचं दूध आहे, शेवटचं दूध पिऊन घे, आता माझी आणि तुझी हीच भेट आहे, माझ्यावरती खूप मोठं संकट आलं रे. त्यावेळेला आई काय तुझ्यावरती संकट आहे? त्यावेळेला ती हरणी चाटायला लागली आणि हरणी म्हणत आहे, एका कवीने त्या गीतबद्ध त्या गीताला केलेलं आहे, ते गीत असं आहे, हंबरून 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 वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, हो दिसती माझी माय, हो दिसती माझी माय.
जशी हंबरून वासराला गाय चाटत आहे तशी हरणी पिलांना चाटत आहे. सांगत आहे, बाळा संकट आलं रे, खूप मोठं संकट आहे, तुझा पिता संकटात आहे, त्याच्या आधी आम्हाला जायचं आहे, आम्ही पतिव्रत आहोत. ते बालक बोलत आहेत, आई तुमच्या आधी आम्हाला मरायचं आहे, कारण आई सारखं दैवत या जगात नाहीये. चल आम्ही येतो. आणि पाडस हरणीच्या मागे निघाले आणि ते पाडस त्या पारध्याला बोलत आहेत, पारधी दादा तू आमचा जीव घे, आमच्या आई वडिलाच्या अगोदर आम्हाला मार. कारण माऊली म्हणतात, पहिली बाळ दसे आई बा हेच पिसे, ते सरे मग स्त्री मासे भुलोनी ठाके. पहिल्यांदा बाळ दशेमध्ये ज्या वेळेला जीव असतो त्यावेळेला त्याला आई पाहिल्याशिवाय करमत नाही, त्याला आईशिवाय काहीच ओळखू येत नाही. एक बाई होती, आपलं लेकरू पाळण्यात टाकलं आणि गेली नदीवर धुणं धुवायला. त्यावेळेला ते बाळ जे उठलं जे रडायला लागलं, त्याची काकू गेली, मावशी गेली, आजी गेली, त्याला हलवतायत, बाळा उगी बाळा उगी, पण ते बाळ थांबायला तयार नाही. आई जशी पळत आली, तिने धुण्याचं टोपलं खाली ठेवलं आणि त्या बाळाला हृदयाला लावलं. पान्हा पाजला सुद्धा नाही, पण त्या बाळाने आपल्या आईचा स्पर्श ओळखला आणि बाळ मुकं राहिलं. तसं पहिली बाळ जसे आई बा हेची पिशे. आणि मग माऊली पुढचं म्हणतायत, ते सरे मग स्त्री मासे भुलून ठाके. त्यानंतर ते मोठं होतं आणि मग त्या आईला विचारतं, आई ती कुठं गेली ग? कारण तिच्याशिवाय करमत नाही. पहिली बाळ जसे आई बा हेच पिसे, ते सरे मग स्त्री मासे भुलून ठाके. असा हा जीव आहे. पण आता हे जीव बाळ दशेमध्ये आहेत, गेले पारद्याच्या समोर बोलत आहेत, पारद्या तू आमचा जीव घे, आमच्या आई वडिलांना मारू नको. ते म्हणतायत नाही नाही आम्हाला मार, तुला शिकार नेण्याचं ओझं होईल, आम्ही तुझ्या घरापर्यंत येतो, तिथं नेऊन मार, पण आमच्या बाळाला सोड रे पारद्या, आमच्या बाळाला सोड. तो पारधी त्याच्या जिभीला छंद लागला होता, नुसता शिवनामाचा बडबड करत होता रात्रंदिवस. शिवरात्रीचा दिवस होता, रात्र उगवायला आली होती आणि त्यावेळेला त्या पारध्याच्या मनामध्ये टाहो फुटला आणि एक दगडाला जसा पाना फुटावा तसा दगडाला पाना फुटल्यासारखा तो शिकारी पारधी होता, त्याला पाना फुटला आणि त्याने सर्वांचा फासा काढून घेतला. त्यावेळेला त्या ठिकाणी विमान आलं आणि शिव पार्वतीसह मयूरपिच्छ चामरे ढाळत ढाळत त्या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत. आणि त्या ठिकाणी त्याची परीक्षा पाहण्यात आली की का रे बाबा, तू जो धर्मही केला नाही, अधर्माने वागत राहिला, दुसऱ्यांचा जीव घेत राहिला, पण आज तुला चारी पुरुषार्थ साध्य झाले. धर्म म्हणजे धर्माने वागणे, धर्म अर्थ, अर्थ म्हणजे पैसा कमावणे, अर्थ काम, काम नाम इच्छा, इच्छापूर्ती करणे, आणि मोक्ष म्हणजे वैकुंठ पदाला जाणे किंवा कैलासाला जाणे. चल बस विमानात आणि चल आता. कारण धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. त्या ठिकाणी सर्वांना विमानात बसवलं आणि कैलासाला नेलं. तुका म्हणे शिवभक्त तोही नेला कैलासात. असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरण तिसऱ्या चरणात सांगतायत.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष,
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष. शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. शिवनाम वाचे, शिवनाम वाचे वदता शिवनाम, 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 वाचे वदता शिवनाम,
वा, अतिशय सुंदर. तीन चरणांचा भावार्थ आता सोडवून पूर्ण झालेला आहे माऊली. आता यानंतर संप्रदायाच्या नियमानुसार एकदा विठोबा रखुमाई भजन सर्वांनी हात वर करून घ्यायचं आहे. सर्वजण हात वर करा. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
म्हणा म्हणा पटकन म्हणा.
विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
बोला बोला बोला.
रखुमाई विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा. विठ्ठल रखुमाई जय जय.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. घ्या हात खाली. घेतले का? अगोदरच घेतले वाटते. जाऊ द्या. भजन भगवंताचं जर असं आपण केलं ना माऊली, तर आपल्याला या कीर्तनामध्ये सुद्धा हरिरूप अंग होऊन जातं. कारण कीर्तनाचं अंग कीर्तनाचं अंग होय अंग हरिरूप हरिरूपच अंग माणसाचं होतं. म्हणून इथे टाळ्या वाजवल्याने मोक्षाची प्राप्ती जीवाला होत असते. एवढंच नाही, गेलेले हात गोरोबा काकाचे विठ्ठल नामानी टाळ्या वाजवल्याने आले बघा. आणि जी संत सोनारांनी, नरहरी सोनारांनी जी विरोधी भक्ती केली, जीवा शिवामध्ये भेद केला, हरिहरामध्ये भेद केला, ती भक्ती सुद्धा या ठिकाणी लयाला गेली. त्या ठिकाणी सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार. आणि त्या ठिकाणी व्याख्यान करायचं काम पडलं, एका तत्वावरती स्थित व्हायचं काम पडलं. तेच तत्व म्हणजे संत आहेत. संत त्या शिवाला मिळालेले आहेत माऊली.
नाथबाबा म्हणतायत त्या जीवाला जर हा त्या शिवाला जर जीव जाऊन मिळाला तर जीव जीव रूपाने राहतच नाही. का? तर हे जीव मी माझ्यामध्ये गुंतलेला आहे म्हणून जीव आहे, नाही तर तो जीव नाहीये, तो शिवच आहे. मी माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. तो घरात असेल पण मी माझं विसरलं, तो संन्यासी आहे, संन्यासी. मग तो कोणत्याही कपड्यात राहू द्या, त्यांनी भगवत धारण करण्याची काही गरज नाही. तो ज्यांनी मी आणि माझं विसरलं, आणि या संतांनी तेच केलेलं आहे, अवलिया बाबांनी तेच केलं, मी माझं सोडलं आणि एक मंत्र घेतला, हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणीची झाला.